रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. P M T bus डेपोच्या भिंतीजवळ लघुशंका केल्याच्या रागातून चार जणांनी एका एकोणीस वर्षीय तरुणाला दगड आणि लाकडी बांबूनं बेदम मारहाण करून जखमी केलाय. हा प्रकार सोमवारी दिनांक पंधरा जानेवारी रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास भेकराईनगर येथील जकात नाक्याजवळ घडलाय. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी चार जणांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत गौरव साहेबराव गायकवाड, वय वर्ष एकोणीस, राहणार त्रिवेणी नगर सोसायटी, भेकराईनगर, फुरसुंगी यानं बुधवारी दिनांक सतरा जानेवारी रोजी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून आनंद उकिरडे याच्यासह तीन जणांवर I P C तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गौतम गायकवाड हा जकात नाका येथील एका हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी गेला होता. पीएमटी बस डेपोच्या भिंतीजवळ लघुशंका करून तो परत येत होता. त्यावेळी आरोपी उकिरडे याने तू या ठिकाणी लघुशंका का केली अशी विचारणा करून शिवीगाळ केली. फिर्यादी गौतम हा आरोपीला समजवण्याचा प्रयत्न करत असताना त्याने गौतम याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच त्यासोबत असलेल्या इतर तीन जणांनी देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर आनंद उकिरडे याने त्या ठिकाणी पडलेला दगड उचलून गौतमच्या डोक्यात मारला, तर इतर आरोपींनी लाकडी बांबून मारहाण केली. तसेच पुन्हा या ठिकाणी लघुशंका केली तर जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. पुढील तपास पोलीस करीत आहेत. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत धुंडे, फुरसुंगी. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.